आज आपण अशा 3 पक्ष्यांबद्दल जाणून घेणार आहोत जे पंख असतानाही उडू शकत नाही. नंबर 1, शहामृग. शहामृग हा जगातील सर्वात मोठा पक्षी आहे, पण जरी त्याचे पंख असले तरी तो उडू शकत नाही. परंतु त्याच्या ताकदवान पायांमुळे तो ताशी 70 किमी वेगाने धावू शकतो. यामुळेच तो जमिनीवरील सर्वात वेगवान पक्ष्यांपैकी एक मानला जातो. Number 2, penguin. Penguin हा एक जलचर पक्षी आहे जो मुख्यतः अंटार्क्टिकामध्ये आढळतो. त्याचे पंख उडण्यासाठी नसून पाण्यात पोहण्यासाठी विशेष तयार झाले आहेत. त्यामुळे तो पाण्यात अत्यंत चपळपणे हालचाल करू शकतो आणि मासेही पकडू शकतो. Number 3, kiwi. Kiwi हा न्यूझीलंडमधील राष्ट्रीय पक्षी आहे. तो आकाराने लहान असून त्याचे पंख अतिशय लहान असतात, त्यामुळे तो उडू शकत नाही, पण त्याची वास घेण्याची क्षमता अत्यंत तीव्र असते. किवी पक्षी रात्री सक्रिय असतो आणि जमिनीवरचे कीटक आणि छोटे प्राणी खातो. तर हे होते जगातील 3 असे पक्षी जे पंख असूनही उडू शकत नाही. तुम्हाला यातील कोणता पक्षी सर्वात जास्त आवडला? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच नवीन आणि रोचक व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.